प्रकरण दुसरे, भारतातील आद्य नगरे. यात आपण हडप्पा संस्कृतीची वैशिष्ट्ये, नगरे आणि गाव वसाहती यांच्यातील परस्पर संबंध. तिसरा मुद्दा आहे उत्पादन, व्यापार, व्यवस्थापन आणि शासन व्यवस्था. चौथा मुद्दा आहे नगरांचा ऱ्हास. पहिला मुद्दा आहे हडप्पा संस्कृतीची वैशिष्ट्ये. यात नागरी हडप्पा संस्कृतीची जी बीजे आहेत ती बलुचिस्तानातील मेहेरगड आणि हडप्पापूर्व काळातील नवाश्मयुगीन संस्कृतीमध्ये सापडतात, याचा उल्लेख आपण मागच्या पाठामध्ये बघितला. जॉ फ्रँकवा जॅरिच आणि रिचर्ड मेडो या पुरातत्वज्ञांनी मेहेरगड इथे उत्खनन केले. त्या ठिकाणी हडप्पा संस्कृतीच्या उदयाच्या खुणा दर्शवणाऱ्या ज्या नवाश्मयुगीन संस्कृतीचे अवशेष मिळाले त्या संस्कृतीला टोगाओ संस्कृती या नावाने ओळखले जाते. हडप्पापूर्व काळातील नवाश्मयुगीन रावी किंवा हाकरा संस्कृतीचे अवशेष हडप्पा म्हणजेच पंजाब आणि पाकिस्तानमधलं ठिकाण, कुणाल, भिराणा, फरमाना हे हरियाणामध्ये येतात, इत्यादी स्थळांच्या उत्खननामध्ये आढळून आलेले आहेत. वैदिक आर्यांचे आगमन हे भारतामध्ये इसवी सनापूर्वी एक हजार पाचशेच्या सुमारास झाले असा एक प्रभावी असा मतप्रवाह आढळून येतो किंवा होता, परंतु त्या आधीच्या काळाबद्दल कोणतीच माहिती पुढे आलेली नाही. तर इसवी सन एकोणावीसशे एकवीसमध्ये हडप्पा या शहराचा शोध लागला आणि एकोणावीसशे बावीसमध्ये मोहेंजोदडो या ठिकाणी मोहेंजोदडो या शहराचा शोध लागला. इसवी सनापूर्वी एक हजार पाचशेच्या आधीचा भारताचा इतिहास जो आहे तो सांगता येत नाही, म्हणजेच त्याचा पुरावा आढळत नाही. हडप्पा संस्कृतीच्या शोधामुळे भारताचा इतिहास हा इसवी सनापूर्वी कमीत कमी तीन हजार ते तीन हजार पाचशेपर्यंत जातो. त्या काळात भारतीय उपखंडात अफगाणिस्तानपासून महाराष्ट्रापर्यंत आणि मकरानच्या किनाऱ्यापासून हरियाणापर्यंत जवळजवळ पंधरा लाख चौरस किलोमीटरच्या प्रदेशांमध्ये विकसित आणि समृद्ध अशी नागरी म्हणजेच हडप्पा संस्कृती नांदत होती. हडप्पा संस्कृती जी आहे ती एक कांस्ययुगीन संस्कृती होती हे शास्त्रज्ञांनी सिद्ध केलेलं आहे.
या संस्कृतीची दोन हजारांहून अधिक स्थळं जी आहेत म्हणजेच ठिकाणं ही उजेडात आलेली आहेत. यात प्रामुख्याने हडप्पा, मोहेंजोदडो, कालीबंगन, लोथल, धोलावीरा, राखीगढी यासारख्या विस्तृत नगरांच्या उत्खननातून प्रकाशात आलेले अवशेष हे हडप्पा संस्कृतीच्या गेलेल्या काळाची साक्ष देतात. या नगरांचा इतिहास हा साधारणतः तीन कालखंडांमध्ये विभागलेला दिसून येतो. त्यात पहिला म्हणजे पूर्व हडप्पा संस्कृतीचा कालखंड, दुसरा आहे प्रगल्भ नागरी हडप्पा संस्कृतीचा काळ आणि तिसरा आहे उत्तर हडप्पा संस्कृतीचा काळ. ही जी नगरे आहेत ही नगरे वसवणारे लोक कोण होते हे कोडे मात्र अजूनही सुटलेले नाही. त्यानंतर हडप्पा संस्कृतीच्या नगरांमध्ये खालील वैशिष्ट्ये जी आहेत ती प्रकर्षाने जाणून येतात. या वैशिष्ट्यांमध्ये पहिलं वैशिष्ट्य आहे सुव्यवस्थित अशा प्रकारची नगररचना. सिंधू किंवा हडप्पा संस्कृतीत पक्क्या विटांचे बांधकाम केलेले स्नानगृह, स्वच्छतागृह, विहिरी यासारख्या सोयींनी युक्त असलेल्या मोठमोठ्या आकाराची घरे, त्याचप्रमाणे धान्याची कोठारे म्हणजेच धान्य साठवण्याचे ठिकाण, तसेच सार्वजनिक स्व स्वरूपाच्या भव्य अशा इमारती, वीटकाम करताना वापरलेली इंग्लिश बॉन्ड पद्धत, यामध्ये दोन उभ्या आणि दोन आडव्या विटा रचून केलेलं बांधकाम होतं. ही पद्धत या ठिकाणी अशासाठी वापरलेली होती की जरी या ठिकाणी भूकंपासारखी परिस्थिती उद्भवली तरी त्या घरांना किंवा ती घरे पडणार नाहीत, याची विशेष काळजी या ठिकाणी हडप्पा संस्कृतीची घरे बांधताना केलेली आढळते. तसेच उत्तम प्रकारची निस्सारण व्यवस्था म्हणजेच जे सांडपाणी असतं त्या सांडपाण्याची विल्हेवाट या हडप्पा संस्कृतीमध्ये योग्य पद्धतीने त्या ठिकाणी केलेली आढळून आली. तसंच सार्वजनिक प्रकारची स्नानगृहेही आढळून आली. तसंच नगरांचे दोन किंवा अधिक विभाग असलेले आढळून आले. त्या नगराच्या भोवती प्रत्येक विभागाला स्वतंत्र अशी तटबंदी, तसंच रस्ते जे आहेत ते रस्ते एकमेकांना काटकोनात छेदणारे होते. तर त्यामधील मोकळ्या चौकोनी जागांचा र जे रहिवासी असत त्या घरांसाठी उपयोग करीत होती. अशा प्रकारची नगररचना ही हडप्पा संस्कृतीमध्ये केलेली आढळते. दुसरं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे मध्यवर्ती शासन व्यवस्था. यात पाणी व इतर साधन संपत्तीचा स्रोत तसेच व्यापार इत्यादींवरचं नियंत्रण, त्याचं प्रमाणीकरण करणे. उदाहरणार्थ ज्या विटा असायच्या त्या विटांचा आकार हा एक दोन चार म्हणजेच आठच्या पटीत वाढणारी वाढत जाणारी वजने, म्हणजेच त्या ठिकाणी अष्टमान पद्धत वापरलेली होती. तसंच जी भांडी असायची ती भांडी ठराविक घाटाची आणि सजावटीची मातीची भांडी होती. तसंच प्रशासकीय कामासाठी अनिवासी स्वरूपाच्या स्वतंत्र व भव्य इमारती बांधलेल्या आढळून आल्या. तिसरं वैशिष्ट्य म्हणजे समाजव्यवस्था. या ठिकाणी अधिकारदर्शक सामाजिक उतरण, विशेष कौशल्यावर प्राप्त असलेल्या कारागिरांचे, कुशल व्यक्तींचे व्यावसायिक वर्ग, तसेच श्रद्धा प्रणाली आणि त्यांच्याशी निगडीत असलेल्या वस्तू आणि वास्तू, तसंच दफनस्थळे म्हणजे व्यक्ती मृत झाल्यानंतर त्या व्यक्तीचे दफन केलेले ठिकाण म्हणजे स्मशानभूमी, त्याचप्रमाणे मृत्यूनंतरच्या विधींचा पुरावा देखील या ठिकाणी आढळून आलेला आहे. चौथा मुद्दा आहे आर्थिक व्यवस्था. हडप्पा संस्कृतीच्या काळामध्ये व्यापारासाठी उपयुक्त अशा वस्तूंचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन होत असे. उदाहरणार्थ सुबक आकाराची मातीची भांडी बनवणे, त्याचप्रमाणे सोने, चांदी, तांबे व कासे या धातूंच्या वस्तू देखील बनवल्या जात. तसंच सौंदर्य वाढविण्यासाठी सौंदर्यपूर्ण असे मणी, त्याचप्रमाणे मूर्तिकला देखील या काळामध्ये विकसित झालेली होती. तर त्या काळातील एक बा ब्रांझची मूर्ती देखील आढळून आलेली आहे. तसंच उत्पादनाच्या सोयीसाठी कारागिरांचे कारखाने व कारागीर यांच्या वस्तींचा एक स्वतंत्र विभाग नगरामध्ये तयार केलेला होता. त्याचप्रमाणे अंतर्गत म्हणजे आतल्यात, तसंच दूरवरच्या प्रदेशांशी असणारा भरभराटीचा व्यापार.
तसंच शासकीय यंत्रणेद्वारे व्यापारावर नियंत्रण देखील या काळात ठेवले जात होते याचा पुरावा आढळून आलेला आहे. तसेच पाचवं वैशिष्ट्य आहे विकसित अशी लेखनकला. मुद्रांवर ज्या मुद्रा सापडलेल्या आहेत त्या मुद्रांवर या ठिकाणची जी लिपी आहे ती लिपी म्हणजेच अजूनही शास्त्रज्ञांना या लिपीचं ज्ञान झालेलं नाही. त्यामुळे या संस्कृतीतील ह्या लिपीचं वाचन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या संस्कृतीच्या काही जी माहिती आहे ती अजून समज समजली जात नाही आहे.
त्यानंतर हडप्पा संस्कृतीची काही नगरे, त्याच्यातलं पहिलं आहे हडप्पा. हे शहर पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील साहिवाल जिल्ह्यात रावी नदीच्या काठावर हडप्पा हे स्थळ आहे. हडप्पा नगराचे प्राचीन अवशेष हे एकशे पन्नास हेक्टरवर पसरलेले असून हडप्पाचे विस्तृत उत्खनन जे आहे ते इसवी सन एकोणावीसशे एकवीसमध्ये सुरू झाले. त्यानंतर तिथे पुन्हा उत्खनने झाली. त्या उत्खननांपैकी भारतीय पुरातत्व खात्याचे सरसंचालक सर मार्टिमर व्हीलर यांनी एकोणावीसशे शेहेचाळीसमध्ये स्तरशास्त्राच्या आधारे केलेले उत्खनन जे आहे ते महत्त्वाचे मानले जाते. या उत्खननाद्वारे त्यांनी हडप्पा येथील बालेकिल्ल्याभोवतीची तटबंदी जी आहे ती शोधून काढली. हडप्पा या ठिकाणी पूर्व हडप्पा संस्कृतीची पहिली गाव वसाहत ही इसवी सनापूर्वी तीन हजार तीनशेच्या सुमारास झाली. इसवी सनापूर्वी दोन हजार सहाशेच्या सुमारास हा जो काळ आहे हा तेथील नागरी हडप्पा संस्कृतीच्या उदयाचा काळ होता. इसवी सनापूर्वी दोन हजार चारशे पन्नास ते एक हजार नऊशे या काळात नागरी हडप्पा संस्कृती ही नांदत होती. त्यानंतर इसवी सनापूर्वी एक हजार नऊशेच्या सुमारास काही अंतर्गत बदल घडून आले असं दिसून येतं आणि त्यानंतर उत्तर हडप्पा संस्कृतीचा काळ सुरू होतो आणि या काळात मग नागरी हडप्पा संस्कृतीचा ऱ्हास म्हणजेच शेवट होत गेला. सुरुवातीच्या उत्खननांच्या आधारे हडप्पा नगराचे विभाजन हे बालेकिल्ला व नागरी वस्ती अशा दोन विभागांमध्ये झालेले दिसत होते. परंतु अलीकडे जे उत्खनन झाले त्या उत्खननामध्ये एकूण चार विभाग आढळून आले. त्यात बालेकिल्ला व नागरी वसाहत या विभागांखेरीज नगराच्या आग्नेयेस कारागिरांची घरे आणि कारखाने होते.
बालेकिल्ल्याच्या उत्तरेस असलेल्या विभागामध्ये धान्याचं कोठार होतं आणि तिथे काम करणाऱ्या कामगारांची घरं होती. हे कोठार आणि तिथे काम करणारे कामगार हे बालेकिल्ल्यात राहणाऱ्या अधिकाऱ्यांच्या अखत्यारीतील म्हणजे अधिकाराखाली होते हे स्पष्ट होते. जवळच त्या ठिकाणी धान्य काढण्याचे ओटे तयार केलेले होते
असं एकंदरीत या ठिकाणी आढळून आलेलं आहे.